Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. Ulhasnagar च्या बिर्ला गेट चौकात एका रिक्षा चालकाला बर्फ फोडण्याच्या टोकदार सुयाने भोसकून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. रिक्षात प्रवासी भरण्याच्या कारणावरून हा हल्ला करण्यात आलाय. आता या प्रकरणी Ulhasnagar पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रिक्षाचालक प्रीतम खैरे हा Ulhasnagar कॅम्प नंबर 1 परिसरात राहणारा असून बिर्ला गेट ते कल्याणपर्यंत रिक्षा चालवतो. बिर्ला गेट रिक्षा स्टँडवर प्रीतम हा नंबरप्रमाणे प्रवासी भाडे मारत असतो, परंतु गुन्हेगार प्रवृत्तीचं विवेक पाटील उर्फ भावड्या याने मला प्रवासी भाडे दे, प्रतीक याने त्याला नकार दिला. या दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली, परंतु 9 जानेवारी रोजी विवेक याने बर्फ फोडण्याच्या टोकदार सुयाने प्रतीकवर हल्ला केला. यात प्रतीकच्या मांडीवर, हातावर, डोक्यावर आणि पाठीवर टोकदार सुया भोसकल्याने तो गंभीर जखमी झालाय. सध्या त्याच्यावर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू असून पोलिसांनी आरोपी विवेकवर कडक कारवाई करावी अशी मागणी प्रीतम याने केली आहे.
माझं नाव प्रीतम वसंत खैरे. मी बिर्ला गेट ते कल्याण गाडी चालवणारा व्यक्ती. मी चालवतो गाडी, ऑटो ड्रायव्हर आहे. त्याने येऊन मला मारहाण केली. विवेक पाटील म्हणून मुलगा आहे, त्याने आला आणि डायरेक्ट पहिले आधी 9 तारखेला त्यांनी माझ्याशी धक्काधुक्की केली, मारहाण केली. त्यानंतर मी 9 तारखेला रात्री संध्याकाळी 8 ते 9 वाजता मी त्याच्यावर NC केली. NC केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी 12 वाजता 11:30 ते 12च्या दरम्यान मी गाडी चालवताना जस्ट म्हणजे डायरेक्ट त्यांनी माझ्यावर वार केलेत. ॲक्च्युअली पहिल्या डोक्यावर, मग मांड्यांवर, पायांवर वार केलेत आणि मी पडलो खालती.
का वार केले आणि कशाने वार केले त्यांनी?
कशाने ते बर्फ थोडासा सुवा असतो ना, त्याच्याने मला मारहाण म्हणजे ते घातले त्यांनी पायात, डोक्यात, मांडींना. आणि म्हणजे वार्ता अशी झाली होती की मी गाडी 9 तारखेला माझ्या नंबरानं गाडी लागलेली होती. तो आला, तो व्यक्ती मला दुसऱ्याच्या गाडीत बसून आला, त्याचाच मित्र होता तो, गंजेडीच होता तो पण, किंवा मला गाडी भरू दे. मी म्हणतो माझा नंबर आहे, माझ्या गाडीत पॅसेंजर बसलेत. त्यांनी मला बोलले की मैं भरूगा, बोले मुझे कल्याण जाना है, माल लेने के लिए जाना है, गांजा लेने के लिए जाना है. मी त्याला बोलायला गेलो तर त्याने मला धक्का धुक्की, शिवीगाळ आणि माझ्या खिशातले 300-400 रुपयाचा धंदा केला होता ते पण काढून घेतलेत. मी हे सुद्धा सरांना 1 नंबर पोलीस स्टेशनला NC करायच्या टायमाला सांगितलं. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी माझ्याशी असा प्रकरण घडला.
जेव्हा तुम्ही पहिल्या दिवशी तुम्हाला त्यांनी शिवीगाळ केली तेव्हा तुम्ही NC केली, तेव्हा पोलिसांनी कारवाई करण्यात का टाळाटाळ केली होती का?
त्यांनी हो सर, त्यांनी म्हणजे NC घेतली आणि त्यांनी त्याच्यावर काहीच ऑब्जेक्शन घेतले नाही, म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवस माझ्यावर हल्ला केला.
आता पोलीस प्रशासनाकडून तुमची काय मागणी आहे?
पोलीस प्रशासनाकडनं एवढंच आहे की त्याच्यावर म्हणजे कसं, मी सर रिक्षा ड्रायव्हर आहे, मी गाडी चालवतो. आता अचानक भयानक मध्ये काल माझ्याशी जे 10 तारखेला घडलं असं पुढं नाही घडायला पाहिजे, म्हणून मला त्या पोलीस प्रशासनाकडनं निमंत्रण आहे की बाबा त्याला मोठी ती मोठी कारवाई करावी. आणि
रिक्षा चालक संघटनाचं काय म्हणणं आहे?
रिक्षा चालक संघटनेशी कोणाशीच बोलणं नाही झालं माझंवालं. ते पण काही सगळेजण कोणी वरपनं तिथं बिर्ला गेटला येतात, कोणी महारलनं येतात, सगळे घाबरूनच असतात. त्यांचा ते ठेकच आहे बिर्ला गेट, तिथं ते गांजा बिंजा पितात. तर त्या हिशोबाने आम्हाला भीती निर्माण आहे रिक्षावाल्यांना की बाबा आता ते माल पिऊन आता त्यांनी माझ्याशी हल्ला केला, ते ते पण पुढे नाही येऊ शकत ना, की त्यांच्यावर पण असा हल्ला होऊ शकतो म्हणून. आणि ते वयस्कर माणसं सगळे 30 अभाव, आणि हे किती 20, 25, 30च्या घरातले हे मुलं सगळेजण गांजा बिंजा पिणारे. आणि त्याच्यावर आधी पण म्हणजे असा माहिती पडली की तो पण गुन्हेगार आहे. मला पोलिसांनीच त्याचं नाव सांगितलं. मी तर फक्त त्याला भावड्या म्हणूनच ओळखत होतो.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.